श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे काळ आणि वेळ. एखादा माणूस मरता मरता वाचला असेल तर त्याचा काळ आला होता पण वेळ आली नव्हती, किंवा वेळ बरी होती हो म्हणून वाचला असं आपण म्हणतो. एखादी व्यक्ती अपघातात मेली तर वेळ काय सांगून येत नाही बघा, मगाशी होता आत्ता नाही आहे, संपलं सगळं एका क्षणात, काय करणार, वेळच वाईट हो असं आपण म्हणतो. याचा अर्थ अगदी सरळ आहे की काळ म्हणजे धोक्याची घंटा असते आणि वेळ नेहमी वाईट असते. टाइम मॅनेजमेंट थिअरीच्या चौकटीत ती कधीच फिट होऊ शकत नाही. माणसाच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी हे काळ आणि वेळ याचंच प्रतीक आहे असं मला वाटतं. आपल्याला वाटतं की सगळं आपल्याच हातात आहे, पण एखादा प्रसंग असं काहीतरी शिकवून जातो की आपल्या हातात काही नाही आहे हे लक्षात येतं. अशा वेळी खऱ्या अर्थानं समजतं की काळही आपल्या हातात नाही आहे आणि वेळ तर नाहीच नाही आहे. श्रोते हो, हे असलं तरी देखील आपण दैनंदिन जीवन जगत असताना वेळ पाळणे, वेळ काढणे, वेळ दवडणे म्हणजे टाइमपास, वेळ वाचवणे ही वाक्प्रचार अगदी सहजतेनं वापरतो. वेळ पाळली पाहिजे असं आपण म्हणतो, म्हणजे कुत्र्या मांजरासारखं वेळेनं आपल्या आज्ञेत राहावं का? पण तशी आपली अपेक्षा असते. पण वेळ नेहमीच सांगत असते, मी परत येणार नाही आहे, तुला हा अनमोल क्षण मी परत कधीच देऊ शकणार नाही आहे. तुला जगायचंच असेल ना तर आत्ताचा क्षण भरभरून जग.